अगं असं चित्र काढून कुठं गाव सुधरत असतोय? मला नाही वाटत बा गाव सुधरल म्हणून.
सुधरण सुधरण, पर पोरानं चित्र लय भारी काढलं. ठाऊक आहे तुम्हाला, त्या चित्राची चर्चा साऱ्या गावभर झाली.
हम्म, झाली चर्चा गावाभर. कोणा म्हणणं काय संडास बांधलाय घरोघरी आणि रोगराई होईल पण दुरी. अशा कुठं होत असते होय रोगराई दुरी?
होय होय, जर सर्वांनी जर मनावर घेतलं तर रोगराई नक्की दूर होईल.
सगुने, तुला माहिती आहे का आपलं गाव कसं आहे ते? अगं रस्त्याचेही पैसे खात्यात, घरकुलाचेही पैसे खात्यात, अगं मशानभूमीचं सुद्धा खात्यात, आणि आता तर संडास पण खाणार आहे तर.
मी म्हणते खाल्लं तर खाऊ द्या, आपल्याला काय करायचंय? गाव सुधारलं म्हणजे बस झालं. आणि तुमचं घाईघाईनं टमरट घेऊन जाणं बी बंद होईल.
आली का माझ्या टमरेलवर? अगं त्या दिवशी त्या बोंबलाचं कालवण जरा तिखटच केलं होतं, जरा पोट भरून काय फुरका मारला होता ना. अगं अशी नेटावली होती, असा जाऊन पांदीला बसलो की निम्म्यातनच ग मला उठवलं. लई राग आला होता मला. ए काय झालं पिती पिती दात काढायला ग? ए दाताडीच के. हे बघ सगुने, लोक आहेत ना गोटा बांधायला सांगतात, देवघर बांधायला सांगतात, अगं स्वयंपाकघर सुद्धा बांधायला सांगतायत, आणि तू काय सांगते हागायचं घर? ई कसं वाटतंय? मी नाही बांधणार काय झालं तरी.
वय वय, कसं बांधत नाही मी बघते की तुम्ही संडास बी बांधणार आणि त्यात हागाली बी जाणार. अहो चला की घरामध्ये.
अय्यो.